हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lagnanantar hoilch prem या मालिकेच्या आजच्या रविवार 17 ऑगस्टच्या एपिसोडमध्ये नेमकं काय घडलंय, काय मोठा ट्विस्ट आलाय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. काव्या आणि पार्थ हे दोघे मिळून ताई आणि तिच्या भावाला खूप मदत करत असतात, परंतु ताईचा भाऊ मात्र चांगलाच घाबरलेला असतो. यांना आपलं सत्य कळायला नको असं त्याला वाटत असतं. ताई म्हणते, माझ्या भावाला काहीच लक्षात राहत नाही, त्याचा कामाचा व्यापच एवढा आहे, तो कायम त्या कामातच रमलेला असतो. तेव्हा ताई मात्र टेन्शनमध्ये असते. पार्थ विचारतो, नेमकं काय टेन्शन आहे तुम्हाला? मला कळतंय पैशांचं काही टेन्शन आहे का? ताई म्हणते हो. तेव्हा काव्या आणि पार्थ तिला पैशांची मदत करायचं म्हणतात. ताई त्यासाठी नकार देते. तर काव्या ताईला समजावून सांगते, तुम्ही आनंद निवासमध्ये काम करताना आणि जर येथे माझी नंदिनी ताई असते तर तिने काय केलं असतं? मी सुद्धा तिचीच बहीण आहे, तुम्ही काळजी करू नका, हॉस्पिटलचा डिलिव्हरीचा सगळा खर्च आम्ही करतो, तुमच्या अकाउंटवर आम्ही पैसे पाठवतो आणि डॉक्टरांशीही बोलतो, खर्चाचं काहीच टेन्शन घ्यायचं नाही. हे ऐकून या ताईला खूप आनंद होतो. काव्या त्यांच्या अकाउंटवर पैसे ट्रान्सफर करते. तर इकडे दीपक हा नंदिनीला सांगतो की वसुंधरा मॅडम या जेलमध्ये आल्या होत्या आणि त्यांनीच मला सांगितलंय की तुला 24 तासाच्या आत त्यांच्याविरुद्ध पुरावा सादर करायचा आहे आणि नाही सादर करता आला तर तुला घर सोडावं लागेल. हे ऐकून नंदिनीला मोठा धक्काच बसतो. वसुंधरा ही तेथे आली होती यावर तिचा विश्वासच पटत नाही. दीपक म्हणतो, पण मी तुझ्याविरुद्ध कोणतीही पुरावा देणार नाहीये, साक्ष देणार नाहीये, कारण तुझ्याविरुद्ध गेलं की जीवाने माझी काय हालत केली होती हे मला अजूनही आठवतंय. खरंच मी खूप चुकीचा वागलोय नंदिनी, मी तुला म्हणतो की मी तुझ्यावर प्रेम करतो, पण मीच तुला फासावर लटकवलं हे माझं खूप चुकलं. नंदिनी म्हणते, खरंच जीवा आणि पार्थने कायदा हातात घ्यायला नको होता, त्यांनी तुला खूप मारलं का? हे ऐकून दीपकला मोठा धक्काच बसतो. दीपक म्हणतो, नंदिनी तुला अजूनही माझी काळजी वाटते का? तर नंदिनी म्हणते, एखाद्या माणसाने चूक केली तर त्याने केलेली 100 चांगली कामं विसरून नाही चालत. तू चूक केली आहे हे मला मान्य आहे, परंतु आनंद निवासमध्ये तू खूप चांगली कामंही केली होती तेही मला आठवतंय. दीपक नंदिनीसमोर हात जोडतो आणि म्हणतो, नंदिनी खरंच मला माफ कर, तू खूप चांगली आहे. आज मला खूप पश्चाताप होतोय, मी तुझ्याशी एवढं वाईट वागलो, माझ्या प्रेमाबद्दल मी चक्क तुला गळफासाला लावलं, मला असं नव्हतं करायला पाहिजे. चांगलंच केलं तू मला होकार नाही दिला, कारण जीवा तुझ्यासाठी योग्य आहे, तुझ्यावर तो खूप प्रेम करतो, आयुष्यभर तू सुखी राहशील, त्याचं कुटुंबसुद्धा चांगलं आहे आणि आनंद निवासप्रमाणे तू त्याच्या कुटुंबालाही सांभाळशील अशी मला गॅरंटी आहे.
तेव्हा नंदिनी सांगते, आणि त्याच कुटुंबासाठी मला हे करायचंय. मला 4 तासांच्या आत सगळे पुरावे सादर करायचेत, नाहीतर मला ते घर सोडावं लागेल. आणि दीपक, तूच मला मदत करू शकतो. तुलाच सगळ्यांसमोर येऊन साक्ष द्यावी लागेल, वसुंधरा मॅडमचा खरा चेहरा सिद्ध करावा लागेल. हे ऐकून दीपकला मोठा धक्काच बसतो. तर दुसरीकडे ताई काव्या आणि पार्थ या दोघांचे खूप आभार मानते. काव्या म्हणते, काळजी करू नका, आता आम्ही येतो. आणि हे दोघेजण तेथून निघून जातात. त्याच वेळेस ताईचा भाऊ तेथे येतो आणि चिडून म्हणतो, तुला काय गरज होती त्यांच्याकडून मदत घेण्याची? जर त्यांनी काही केलं असतं तर काय झालं असतं? मी तेथे येणारच होतो ना. ताई दादावर चिडून म्हणते, गप्प बस तू, तुला काही अक्कल आहे का? देव माणसं आहेत ती, त्यांनी सगळी मदत केली आहे. तर भाऊ म्हणतो, पण या हॉस्पिटलचं किती मोठं बिल होणार आहे ते तुला कळतंय का? ताई म्हणते, त्याची काळजी नको करू तू, ते सगळे खर्च उचलणार आहेत आणि काही जास्त पैसे लागले तर मी देईल पैसे, अजून मी जिवंत आहे. असं म्हणून ताई रागारागाने तेथून निघून जाते. हा भाऊ विचार करतो, जर त्यांना कळलं की मी त्यांच्याबरोबर काय केलंय तर ते मला सोडणार नाही, आणि तो चांगलाच घाबरतो. तर इकडे नंदिनी ही दीपकला विचारते, दीपक मला मदत करशील ना? वसुंधरा आत्याविरुद्ध साक्ष देशील ना? तेव्हा दीपक म्हणतो, हो, मी साक्ष द्यायला तयार आहे. हे ऐकून नंदिनीला खूप आनंद होतो. पण दीपक म्हणतो, याबद्दल माझी एक अट आहे, ती अट पूर्ण केली तरच मी साक्ष देईल. याची अट काय असेल हाच विचार नंदिनी करू लागते. तर इकडे घरी रम्या चांगलीच घाबरलेली असते आणि वसू आत्याला म्हणते, आई मला खूप भीती वाटते, जर त्या नंदिनीने पुरावा आणून दिला तर आपण काय करायचं, तू काय करशील? तर वसू आत्या म्हणते, कस काय आणेल ते पुरावा, तिच्याकडे फक्त 2 पत्ते आहेत, पहिली पिहू आणि दुसरा तो दीपक, आणि मी त्या पिहूचं तोंड आधीच बंद केलंय, तिला घाबरवलंय, आता ती काहीही बोलणार नाही. तेवढ्यात मंजू तेथे येते आणि म्हणते, तू तिचं तोंड बंद केलंय पण माझं तोंड कसं बंद करशील? मंजूने सगळं ऐकलंय. हे पाहून वसू आत्या आणि रम्याला मोठा धक्काच बसतो. मंजू चिडून म्हणते, ताई मला खूप राग आलाय तुझा, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तू सगळं चुकीचं वागलीये आणि हे सगळं तू कशासाठी केलं? मी माझ्या मुलीसाठी काहीही करू शकते. हे ऐकून रम्या खूप चिडते आणि मंजू आत्याला म्हणते, मावशी तोंड सांभाळून बोल. तर मंजू चिडून म्हणते, तुझ्या आईला आधी सांभाळून वागायला लाव, एका लहान मुलीला तिने दम दिलाय, तिला घाबरवलंय, लाज नाही का वाटत तिला? तर वसू आत्या चिडून म्हणते, हे सगळं मी माझ्या रम्यासाठी केलंय, तुझ्यासाठी केलंय, तुझ्या कुटुंबासाठी केलंय. मंजू आत्याला समजतच नाही की वसू हे काय बोलते. तर दुसरीकडे नंदिनी ही दीपकला विचारते, काय अट आहे तुझी? तर दीपक म्हणतो, नंदिनी मी आता बदललोय, मी स्वतःला कधी अशा कैद्याच्या कपड्यात पाहिल, असं तुरुंगात पाहिल हे मला वाटलंच नव्हतं. माझ्या आईने माझ्याशी सगळे संबंध तोडलेत, पण मला माझ्या आयुष्यात पुढं जायचंय, माझी पाठी कोरी करायची आहे, मला भविष्यात पुढे मोठं व्हायचंय आणि त्यासाठी मी एक चांगली मुलगी पाहून ठेवली आहे, लग्न करून मला सेटल व्हायचंय, परंतु जोपर्यंत मी जेलमध्ये आहे तोपर्यंत हे काहीच शक्य नाहीये. हे सगळं ऐकून नंदिनीला मोठा धक्काच बसतो. तर मंजू ही वसू आत्याला विचारते, हे काय बोलतेस तू? तर वसू आत्या म्हणते, जसं तू तुझ्या पिहूसाठी काहीही करू शकतेस ना, तसं मी माझ्या रम्यासाठी काहीही केलं. मीच त्या नंदिनीला लग्नामधून किडनॅप केलं, कारण नंदिनी आणि पार्थचं लग्न होऊ शकणार नाही. मंजू विचारते, मग माझ्या मुलीला का घाबरवलं, अगं छोटी आहे ना ती. तर वसू आत्या ही मंजूची कान उघडणी करते आणि म्हणते, मी सगळं तुझ्यासाठी सुद्धा केलं, तुझ्या कुटुंबासाठी केलं. जर माझा हात तुझ्या डोक्यावर उठलं ना तर तुझं आणि तुझ्या कुटुंबाचं काय होईल याचा विचार कर. रस्त्यावर याल तुम्ही आणि रस्त्यावर आल्यानंतर मग काय कराल हे लक्षात ठेव. तो मिथून एक दमडी तरी कमावतो का? तुझ्या मुलींच्या शाळेची फी, महागड्या कोर्सेसची फी कोण देतं? मी देतं. आणि तुला काय वाटतं, जर तू माझ्याविरुद्ध साक्षी दिली तर तो अविनाश तुला सांभाळणार आहे का? तो फक्त मानिनीचा ऐकतो, तो तुला कधीही सांभाळणार नाही. मी आहे म्हणून तू आहे, नाहीतर एका क्षणात रस्त्यावर येशील. त्यामुळे आता तूच ठरव, तू कोणाची मदत करणार, माझी की नंदिनीची? कोणाच्या बाजूने उभे राहणार, माझ्या की नंदिनीच्या? हे ऐकून मंजूला मोठा धक्काच बसतो आणि ती वसू आत्याच्या बाजूने उभं राहायचं ठरवते. त्यामुळे वसू आत्या खुश होते, पण मंजूला भीती वाटते की नंदिनीने जर काही पुरावा आणला तर काय करायचं, याचाच विचार वसू आत्या करू लागते. तर दुसरीकडे दीपक हा नंदिनीला समजावण्याचा प्रयत्न करतो, तू मला या तुरुंगातून सोडव, तू कोर्ट केस मागे घे, माझ्यावर हाफ मर्डरची केस सुरू आहे, जर तू ती मागे घेतली तर मी जेलमधून बाहेर येईल. नंदिनी त्याला म्हणते, ते शक्य नाहीये, 4 तासात मी कशी कोर्ट केस मागे घेणार, जास्तीत जास्त मी फक्त तुला जामीन मिळवून देऊ शकते. दीपक म्हणतो, चालेल, आता जामीन मिळवून दे आणि त्यानंतर मला लीगली कोर्टातून सोडव, मी पुन्हा कधीही तुझ्या वाट्याला जाणार नाही, मी आता पूर्णपणे सुधारलोय. नंदिनीचा नाईलाज होतो आणि ती यासाठी तयार होते. ती लगेचच आपल्या वकिलाला फोन करून याबद्दल सांगते की मला लवकरात लवकर दीपकला सोडवायचंय. तर दुसरीकडे जीवा खूप टेन्शनमध्ये असतो. संध्याकाळचे 5 वाजलेत, फक्त 2 तास बाकी आहेत, आता काय करायचं, नंदिनी कोठे गेली असेल, काय करत असेल, हाच प्रश्न त्याला पडतो. त्याच वेळेस मानिनी तेथे येते आणि म्हणते, मला सुद्धा नंदिनीची खूप काळजी वाटते, नंदिनीचं काय होईल? तेव्हा जीवा हा नंदिनीच्या बाजूने बोलतो की नंदिनीवर माझा पूर्ण विश्वास आहे, तिने कोणताही पुरावा नाही आणला तरी मला तिच्यावर कोणताही संशय नाही. अंधारातसुद्धा जिच्या सत्याची सावली दिसते ती आहे नंदिनी, आणि नंदिनी ती आहे जी बोलू नाही तर करून दाखवते. नंदिनी सगळंच योग्य करेल. मानिनी म्हणते, मला खूप बरं वाटतंय की तुझा नंदिनीवर एवढा विश्वास आहे.
त्याच वेळेस पार्थ आणि kavya घरी येतात आणि विचारतात, नेमकं काय घडलंय, तुम्ही सगळे एवढे टेन्शनमध्ये का आहात, जीवाबद्दल काही घडलंय का? तेव्हा जीवा सांगतो, माझ्याबद्दल नाही, आपल्या सगळ्यांबद्दलच घडलंय. असं म्हणून तो घरात काय काय घडलं हे सगळं सांगतो की जेव्हा नंदिनीने वसू आत्यावर आरोप लावले की वसू आत्यानेच तिला लग्नामधून किडनॅप केलं होतं, त्यानंतर वसू आत्याने सगळा डाव नंदिनीवरच उलटवला. बाबांनी सुद्धा वसू आत्याची साथ दिली आणि नंदिनीकडे पुरावे मागितले आणि मग नंदिनीने 24 तासांची मुदत मागितली आणि रम्याने तिला घर सोडून जायला सांगितलं. हे सगळं ऐकून पार्थ आणि काव्याला जबर धक्काच बसतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की रम्या ही चक्क नंदिनीची बॅग घराबाहेर काढत असेल, पण त्याच वेळेस नंदिनी दीपकला घेऊन घरी येईल. मग आता दीपक हा वसुंधराच्या बाजूने की वसुंधराच्या विरोधात कशी साक्ष देणार, हा सगळा प्लॅन कोणावर उलटणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मैत्रिणींनो, lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.